Zee TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा धाराशिव विभागातील उमरगा आगारात आगारातील सर्व कर्मचारी, चालक, वाहक, यांत्रिक कर्मचारी, प्रशासनातील सर्व लिपिक वर्ग पगारवाढ व इतर विविध मागण्यांसाठी कृती समितीच्या माध्यमाने पूर्णपणे धरणे आंदोलनात पूर्णपणे अतिउत्साहाने सहभाग नोंदवून महाराष्ट्र शासनाचा निषेध नोंदवला आहे. मुख्यमंत्र्यांनी वेळोवेळी दिलेल्या आश्वासनाच्या जोरावर आणि शब्दावर विश्वास ठेवून एसटी कामगार आज प्रवाशांची सेवा करत आला आहे. परंतु मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या शब्दानुसार एकही मागण्या आजपर्यंत पूर्ण झाल्या नाहीत. त्याचा निषेध म्हणून गौरी गणपती कोकणातल्या अतिमहत्वाच्या सण उत्सवाच्या तोंडावर आलेले असताना मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्यायला हवा होता, परंतु मुख्यमंत्र्यांना वेळ नाही का? मनात त्यांच्या कामगारांना मानसिक त्रास देऊन कर्मचाऱ्यांची हेळसांड करायची आहे का, असा प्रश्न कर्मचाऱ्यांच्या मनात उपस्थित होत आहे. खरोखर मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी विरोधात असताना ती कर्मचाऱ्यांची बाजू प्रखरतेने मांडत होते, पण आज सत्तेत आल्यानंतर त्यांना एसटी कर्मचाऱ्यांचा विसर पडला आहे. हे असे का होतेचा खडा सवाल कर्मचाऱ्यांतून होत आहे. महाराष्ट्र शासनाचा निषेध म्हणून धरणे आंदोलन उमरगा आगारात आज करण्यात आले. GTV Maharashtra news, Umarga तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
चालू.
मी संजय भालचंद्र कुंभार, महाराष्ट्र कृती समितीतील मी एक सदस्य असून कामाने कर्तव्यावर चालक आहे. आम्ही या गणपती चरणी अशी प्रार्थना करतो की कामगाराच्या ज्या न्याय मागण्या, आर्थिक मागण्या आहेत, त्यामध्ये पहिली मागणी आमची 5.5 महिने आम्ही संप पुकारला, सातवा वेतन आयोगाचं आम्हाला गाजर दाखवलं, पण 5.5 महिने आमचा जे नुकसान झालं आहे त्यामधून आतापर्यंत आम्ही सावरलो नाहीत. तरी पण आम्हाला गणपतीच्या ऐन सणाच्या मुहूर्तावर आम्ही शासनाला वेळोवेळी निवेदन दिलं आहे कृती समितीनं, तर शासनाने देणाऱ्या आमच्या मागण्याकरता चालढकल केली म्हणून आम्हाला आज गणपतीच्या ऐन या उत्सवामध्ये आंदोलनाची प्रक्रिया करावी लागली. आमची मूळ मागणी आहे सातवा वेतन आयोग नाही तर कमीत कमी सातवा वेतन आयोग धर्तीवर आमची पगार वाढवावी व चालक, वाहक, यांत्रिक, प्रशासन यांच्या आमच्या मूलभूत सुविधा आहेत, पिण्याचं पाणी, शौचालय, निवासस्थान आम्हाला तुच्छ दर्जाचं आहे. प्रशासनाला वेळोवेळी आम्ही मागणी केली आहे, प्रशासन आमच्याकडे गैरसोय करत आहे. त्यामुळं आम्हाला सर्व कृती समितीतील सदस्य यांनी आणि सर्व संघटना यांनी आम्हाला पाठिंबा दर्शवून आमच्या सर्व या मागण्या, न्याय मागण्याकरता कृती समिती स्थापन करून मुख्यमंत्र्यांना वेळोवेळी आम्ही निवेदन दिले, पण आमच्या मागण्याकडे लक्ष देत नसल्यामुळे आम्हाला हा आंदोलन करावं लागतंय. या आंदोलनामध्ये स्वस्फूर्तीने सर्व कर्मचारी सहभागी झाले आहेत. या आंदोलनाची एकच मागणी आहे आमची की सातवा वेतन आयोगावर धर्तीवर आमची पगार वाढवावी, ही आमची अपेक्षा आहे. आम्ही वेळोवेळी शासनाला केलेलं आहे, आमचे मूलभूत सुविधा, मूलभूत हक्क आमचा दिलाच पाहिजे. प्रवाशांची सेवा करण्यासाठी आमच्या इतके दडपण आहेत, गाड्या व्यवस्थित नाहीत, गाड्याचे स्पेअर पार्ट नाहीत, गाड्या निकामी झालेल्या आहेत. मार्गावर जात असताना सवलत शासनाने लागू केली, शासन सवलत लागू करतं पण कर्मचाऱ्याची सवलत लागू करायचं म्हणजे चालढकलपणा करतंय. आणि ते कर्तव्य करताना चालक, वाहक, यांत्रिक यांना इतका त्रास आहे की गाड्यामध्ये प्रवासी संख्या वाढलेली आहे शासनाच्या सोयीनुसार, पण आमची पगारवाढ होत नाही म्हणून आम्हाला हा आंदोलन करावं लागतंय. हे धरणे आंदोलनाचा आमचा हा पहिला दिवस आहे. शासनाने लवकरात लवकर आमची दखल घेऊन आमचे न्याय हक्क, आर्थिक बाबतीत मागण्या मान्य कराव्या अशी मी आपल्यातर्फे विनंती करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.